तर हॅलो शेतकरी मित्रांनो, आलो आज आम्ही वावरात परत एकदा. वातावरण मस्त आहे आज, पण आता रोजचंच आहे, रोजच पाणी येते, रोजच वातावरण बिघडते. त्यामुळं आज नाही उपाशी मरायचं, पहिले जेवून घ्यायचं बाबा, जे होईन ते पाहून घेऊ, असं काही टेन्शन नाही. चला तर मग या जेवायले. आज जेवायला आणलं वरण भरीत, हे वांग्याचं भरीत, वरण, साधंच आहे आज वरण. दगदग होऊ राहिली जीवाच्या मांग, काम करा, राखण करा वावराचं. हिरव्या मिरचीचा ठेसा. चालता चालता मोसंबीवाला भेटला होता, म्हणून चालता चालता मोसंबी आणली आम्ही वावरातच, कारण आता कुठे जायला भेटत नाही ना बाजारा बिजारात. तर मग चालता चालताच मोसंबी घेतली, घेऊन आलो वावरातच. भातकाही आणलं रुपानं, भातकाही आणलं रुपानं.
दादा
चला तर मग या जेवायले.
वातड झालं पण
काय भात का? आज येईन का पाणी? कालही असंच वातावरण होतं, काही नाही आलं. सगळ्याचे जीव थकले आता काम करू करू, जेवणही गोड नाही लागत. मस्त असं झालं बरी.
चांगलं झालं.
नाही आवडलं दादाले. रुपा, दादा, मी बसलो जेवायले. आज बंधू येणार आहे
थंडी लागू राहिली.
बैल घेऊन, बैल इकडे चारणार आहे आज बंधू. बंधू काही अजून आले नाही, आम्हीच तिघ जण बसलो जेवायले.
आज आणि उद्या पाणी आहे ना.
आज आणि उद्या
4 किलो.
काही नसते तसं. लोक सांगतात पंजाब ढग आणि हा ढग, पाणी येते पाणी येते, कधी येते आणि कधी नाही येत. निसर्ग काही कोणाच्या हातचा नाही आहे का वा? जेव्हा पाणी यायचं तेव्हाच येते. हे सारे ढग बिग तुम्हाला शेतकऱ्याला सांगतात आज पाणी आहे उद्या पाणी आहे, आणि तुम्ही पहिलेच घाबरता आता काय करावं.
आपल्यासारखी द्यायची का त्यावेळेला?
हा
पाण्याच्या निले लोक बेदम नसते झाले.
लय लोक बेदम गेले यंदा.
आणखी 4-5 वर्ष असंच पाणी आहे म्हणतात. पण पाणी असलं की पिकही चांगले होतात, आहे की नाही? पण लय मेहनत करावं लागते मग.
पण कसं ठेवलं काल तुम्ही वर?
हो नाही बा, त्याच्यावर भारी होती ना.
हो.
हे आपण जेवायला घेतली. हे आला का तुमचा सुपुत्र?
सुपुत्राला लय वेळ आहे अजून.
बैल चालत चालत नाही ना तो.
या नाल्यात याच्यावरच बोंडा पकडले की या नाल्यात डुकरं याच्यावर खात है की?
त्याच्या वावरात पकडेल असतील बोंड्या, इकडेच ना पकडेल असतील. मामाच्या वावरात पकडायला नाही का अजून? फुलं तर मस्त दिसतात.
हो ना, फुलं आला सध्या.
देऊ का वरण?
जेवलो नाही. अन पाणी काल काही आलं नाही.
अरे आम्हाला पाणी नाही, माणसाची टोपली सापडली खरं.
घेतल्या नाही रस्त्याने.
कुठे बांधले बैल?
तिकडे.
रस्ता
जेवता का?
पक्के बांधले?
कॅरेटच सापडला मोसंबीचा का?
लांबणी टाकली का? हां.
हो.
जेवता?
आधी कुठं? हो.
येतात का रस्त्यानं?
नाही, लय खराब आहे. बरं झालं वखर आणून ठेवलं.
हां.
वखर आणून ठेवायला बरं झालं.
हां.
आपल्या पराठीला माल नाही आहे की
हां.
दिनेच्या पराठीला एवढं माल नाही.
तुम्ही कधी पाहिलं?
नो, मस्तपैकी जेवण केलं आता आणि झालं आमचं निंदन चालू. रोजचा कार्यक्रम आमचा हाच आहे निंद्याचा. हे रुपा निंदत आहे, दादा या सोबतच आहे. आज दादा जरा आमच्या सोबत आहे. आज दादा आमची हवा घेऊ राहिले, कारण दादा रात्र आणि दिवस काम करू राहिले. रात्री राखण्यासाठी येतात आणि दिवसभर निंदतात आमच्यासोबत. त्यामुळं एवढं जास्त काम नाही होत वयानुसार, तरी निंदू राहिले दादा. चला मग घेतो आज लवकर लवकर निंदून, लवकरच जावं लागते आज घरी, कारण दादा रात्री राखणाला येतात ना, तर दादाचा डब्बा करून द्यावा लागते, दादाचा आणि बंधूचा. इथून जाऊन कामं करावं लागतात पटापट, स्वयंपाक करायचा आणि डब्बा बांधून द्यायचा, लय कामं असतात शेतकऱ्याला. मग निंदून घेतो पटापट आणि जायचं आहे मग घरी लवकर आज.
आणि तरी एक महिना आता हेच असंच आहे आमचा कार्यक्रम. जरासं काम करायचं, लवकर घरी जायचं, या दोघं बापलेकायचा डब्बा करून द्यायचा आणि संध्याकाळी रात्रीचे राखण करायला. चला. बंधू मुठा उचलतो म्हणतात का हो? आणि मस्त तर हिंडू राहिले.
बंधू फार.
हा, काही इकडे जातात, काही तिकडे जातात.
तुमच्या बंधून उचक नाही दिला. हा वर कर्ज करून देत आहे की नाही तुम्ही?
हा, आणि बंधून 5,000चं आणलं तर हे धोंड.
हे तो धोंडा तर तो गेला उडत.
हा, बंधूले कोणी म्हणत नाही की तुझ्या 5,000चं नुकसान केलं बापा, मशीन फसवली. हा.
तुम्ही शेंगा त्याच्यात घेऊन राहिले?
ह्याच्यात.
घेता का?
द्या.
मी मग याच्यात बोंड्या घेतो ना गोयात मध्ये.
बोंड्या हातच का?
हा, दिसल्या गेलं.
ते शेंगा भरल्या की कशा?
भरेल आहेत ना बारीक बारीक. म्हणजे हे पा, ठसदाने भरले. हे बा, त्यात हात घेतो तर ती शेंगा आहे. झाल्या का तुमच्या मुठा उचलले तर?
निंता निंता रुपाचं खुरपं मुळलं.
आणि एका बाईचा पाय दुखू राहिला.
पण निंदन काही संपून नाही राहिलं.
त्याचा काय मोबाईल वा.
द्या ना खुरपं ठोकून.
आज बंधू होते सोबत म्हणून सगळं मुठ्ठा बिठा उचलून ओके आहे काम निंद्याचं.
बंधून फार निंदलं बा.
हे पा, सगळे काळेशार दिसतात फट्ट्या.
बंधू बंधू
बंधू मुठा उचलू उचलू फेकतात. रुपा सगळ्यात मांगा असते निंद्याले, पण निंदन झालं की फार मस्त उपटा उपटी करते.
चाल ना वा.
चला ना, जा ना.
चालवा.
चला ना.
चाल.
व चाल ना वा.
तू चाल म्हणलं की लय जोर येते वा. हे पहा शेतकरी मित्र हो, घरी निंग्याच्या पहिलेच वानर येऊन बसले बोंड्या खायासाठी पराठीच्या. झाडावर आहे त्या वानर. कुठं आहे हो?
एकच आहे वाटतं.
एकच वाननेर होतं, दादांना निंबाच्या खाली उतरून दिलं, पण ते काही जायला तयार नाही. ते फिरते इकडे तिकडे आणि लगेच आपण वावरातून बाहेर निघलं की वावरात येते पराठीच्या बोंड्या खायले. त्यासाठी आज दादा आत वावरात रोजच येऊ राहिले, 2-3 दिवस झाले.
आज एवढ्या शेंगा केल्या जमा. दादा राखण येऊनही बी एवढ्या बोंड्या तोडल्या, पण थोड्या कमीच आहेत बोंड्या. राखणानं फरक पडते तेवढा. हे बा, शेंगा केल्या जमा रुपानन म्या भाजीसाठी. तुम्ही खोपडीतच बस जा, त्या वानेराजवळ जाऊ नका बा, ते मागा लागते बरं.
नाही गिलास.
गिलास राहू दे ना ठीक.
अटी राहू दे का मग?
मित्रांनो, चाललो आम्ही घरी. दादा अति जाईत मुक्कामी. बंधू येणार आहे मागून भाकर पाणी घेऊन. चला मग, चाललो आम्ही घरी रुपान मी. रस्त्यानं चालता चालता आम्हाला एक रानभाजी सापडली. या रानभाजीचं नाव काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. हॅलो शेतकरी मित्रांनो, चालले बंधू जागल.
हा. काय हे आहे माझं.